हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर शुभ सकाळ. आले आहे मी कामावरती आणि मस्त छान हवा आहे. पाऊस नाही आज, तरी छत्री घेऊन आले. पावसाचा काही भरोसा नाही आहे, कधी पण येऊ शकतोय. तर चला, आले मस्तपैकी. वातावरण सकाळचं थंड आहे आणि पाऊस नाही तर जरा बरं वाटतंय. तर चला, चालले. अंधारच आहे अजून, गार्डनमधून जायला भीती वाटते, पण तरी आपलं जायचं. सगळीकडे अंधारच अंधार आहे. थोडासा लाईट लागा, अंधार आहे इकडे बराच असा. मस्तपैकी हवा सुटलेली आहे. तर सकाळचं वातावरण भारी वाटतंय. तर चला, जाते आता कामावरती पटकन. किती लवकर निघलं तरी उशीर होतोय. काय करायचं, सकाळची कामं असली पटापट तर मग असंच पटापट आवरावं लागतं, घरातून निघावं लागतंय. चला आता आली, छान अशी हवा सुटली मस्तपैकी. जाते, एंट्री करते आता, पटापट काम उरकून घेते. तर बोलते नंतर तुमच्याशी. एंट्री करते आता अगोदर. एंट्री केली, आल्यावरती आता तर थोडं खिडकी बंद करते, थोडी हवा येते. बाहेर अंधार आहे अजून. आले मी आता, जाते, घेते काम करून, आता बोलते तुमच्याशी नंतर. आमचं काम झालेलं आहे आणि आम्ही चाललोय आता कुठं का घरी.
चाललोय आता इथं ह्याला क्लोबोजला.
कशाला? खायला आणाल काहीतरी?
खायला आणायला.
काय आणायचं?
काय आणायचं बघ, काय आणायचं तुला, काय खायचंय?
हा, आज छत्री आणली तर पाऊस नाही आला बघ.
बघा ना हो, आज छत्री बघा, आम्हाला रोज भिजवतो पाऊस ना. छत्री आणले तर छत्री पण पाऊस नाही आला.
ते पण दे मग. थांब, संध्याकाळी ये. काम आहे.
नाही बाय, कामच नाही संध्याकाळी तर कसं येणार मी?
हाय हाय हाय, ये संध्याकाळी. तर चला, व्हिडिओ कसे वाटते आमचे सांगा नक्की. तर चला, बाय बाय. इकडं बघ ना. <laughs>